नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्र
तर मित्रांनो, एकाच पिठापासून मेथीच्या दशम्या आणि कोथिंबीरच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात प्रवासामध्ये आपण ज्यावेळेस या पुऱ्या नेतो त्या कशा टिकवायच्या तेही सांगणार आहे. आणि एकाच पिठामध्ये आपण करणार असल्यामुळे आपला वेळही कमी वाचणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, साहित्य बघून घेऊया. तर एक जुडी कोथिंबीर आणि एक जुडी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी एक दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे काळे तीळ, एक चमचा बडीशेप, एक चमचा अजवाईन आणि एक चमचा जिरे अशा पद्धतीने घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण जिन्नस दोन दोन चमचेसुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला मसाला हा करायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही जास्त कमी करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता. चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट काढून घेतलेली आहे हिरवी मिरची ॲड करून, आणि एक वाटी भरून येथे मी तेल घेतलेलं आहे. तर मित्रांनो, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर व्यवस्थित असं मी ग्राइंड करून घेणार आहे. येथे आपल्याला ठेचा जसा बनवतो अगदी तशीच पेस्ट, जाडसर पेस्ट काढून घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर एक परात घेतलेली आहे. तर मी यामध्ये पीठ ॲड करून घेणार आहे आणि कोथिंबीर आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन पाण्याने. तर मित्रांनो, जेवढं तुम्हाला क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही पीठ घ्या. अशा पद्धतीने तुम्ही मध्ये अर्धे अर्धे भागसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला वाटलं तर दोन बॅचेसमध्ये सुद्धा करू शकतात. पण ज्यांना अतिशय घाई असते, वेळ कमी असतो, त्यांच्यासाठी मी रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून एकच पीठ करायचं आणि दोन्ही फक्त भाज्या चिरून घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित त्यांचा डो लावून घ्यायचा. तर अशा व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, हे लक्षात घ्या. तर पीठ गाळून घेतलेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर यामध्ये मी संपूर्ण मसाले ॲड करून घेतलेले आहे. तर यामध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीरचा आणि हिरवी मिरचीचा छान असा ठेचा करून घेतलेला आहे. तर मित्रांनो, येथे ठेचासुद्धा तुम्हाला गरजेनुसार ॲड करायचा आहे, जेवढी तुमची क्वांटिटी असेल तेवढी. तर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आता या स्टेजला यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूया. संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. तर येथे आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मी तूप ॲड करणार आहे. तुपामुळे बाइंडिंग पण छान येते आणि चवीला सुद्धा छान लागतं आणि आतून खुसखुशीत होता. तर मित्रांनो, येथे ना दोन्ही दोन भाग पाडून घेणार आहे. दोन भागमध्ये आपण इथे पीठ डिवायडेशन करून घेणार आहे. तुम्ही या ताटातसुद्धा मळू शकता किंवा तुम्ही जर कन्फ्यूज होणार असाल तर बाजूला करून घ्या. तर येथे कोथिंबीर आणि मेथीची भाजी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण आपल्या डोकडे वळूया.
आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. तर मी पुढे सांगते तेलाचा काय उपयोग होणार आहे. तर त्याआधी एक परात परातीमधून एका प्लेटमध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेणार आहे, जेणेकरून तुम्हालाही कळण्यास सोपं जाईल. किंवा मी त्याच्यातच मळलं असतं, पण तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की आपण कुठला डो मळत आहे आणि कशा कशा पद्धतीने यामध्ये आपण गोष्टी ॲड करणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला मेथीचे थेपले बनवणार आहोत. त्यासाठी मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती मिक्स करून घेऊया. आता मे आपल्याला इथे मेथीचे थेपले जर जास्त दिवस टिकवायचे असेल तर काय करायचं, तर एक वाटी मी येथे ना तेल घेतलेलं आहे. या जागेवर तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, पण ते इन्स्टंट झाले किंवा दोन तीन दिवसासाठी ठीक आहे, पण दही दहीमुळे काय होईल, आपल्याला जास्त दिवस नाही टिकवता येणार. त्यामुळे ना दहीच्या ऐवजी तुम्ही येथे तेल वापरा. तर तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरा. जर तुम्ही प्रवासासाठी नेणार असाल तर तुम्हाला येथे तेलाचं प्रमाण थोडं वाढवावं लागेल. तर मला कमीत कमी एक वाटीमधून एक चमचा येथे तेल उरलेलं आहे, इतकं तेल मी यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये डो कसा लावायचा, तर जसं जसं गरजेनुसार पाणी लागेल तस तसं तुम्हाला इथे डो लावून घ्यायचा आहे. तर डो थोडासा सॉफ्ट आणि थोडासा नॉर्मल असा कडक ठेवायचा आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी येथे डो लावलेला आहे. आता हा डो आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि मी तुम्हाला सम व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा डो करून घ्यायचा आहे. इतका सॉफ्ट आपल्याला हा डो हवा आहे हे लक्षात घ्या. तर आता आपण कोथिंबीरच्या पुऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये जे मिश्रण करून ठेवलेलं होतं पिठाचं ते घेऊया. संपूर्ण मसाले ते आपण ऑलरेडी ॲड केलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे तेल ॲड करणार आहे. मित्रांनो, आपण जसं नॉर्मल पुरींसाठी कणिक मळतो अगदी तशीच मळायची आहे. आणि तुम्हाला वाटलं ना की तुम्हाला सॉफ्ट करायचे असेल तर थोडं तेल वाढवू शकता, पण हे तळणार असल्यामुळे जास्त तेल घ्यायचं नाही असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण की मग पीठ हे तेल पिऊन घेतं त्याच्यामुळे. तर येथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मिक्स करून घेणार आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून यामध्ये मी डो लावून घेणार आहे. आता डो कसा मळायचा, अगदी कडक मळायचा आहे हे लक्षात घ्या.
तर मी येथे वरतून एक चमचा तेल ॲड केलेला आहे. पीठ व्यवस्थित येथे मी कडक मळलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीरच्या पुऱ्या करणार तर त्याच्यात तेल जास्त ॲड करायचं नाही हे लक्षात घ्या, कारण की मग पीठ तेल घेतं आणि पुऱ्या तेलकट होतात. तर दोन्ही पीठ इथे लावले गेलेलं आहे. मी तुम्हाला फरकसुद्धा दाखवते की हे बघा, जे आपलं थेपल्यांचं पीठ आहे ते एकदम शायनिंग आहे, कारण की त्यात तेल ऑइल जास्त टाकलं आहे आणि पुऱ्यांचं पीठ हे थोडंसं कोरडं आहे. याच्यावरून समजून जाते की त्यांची लाईफ किती दिवसाची आहे. तर आपले जे मेथीचे थेपले असणार आहे ते थोडे प्रवासासाठी करतो, त्याच्यामुळे जास्त दिवस जातील. चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी येथे सुरुवातीला पुऱ्या लाटून घेणार आहे. त्याच्यासाठी ना मी छोटे छोटे उंडे करून घेणार आहे. जशी तुमची गरज असेल ना त्यानुसार तुम्ही छोटे लहान मोठे उंडे करून घ्यायचे. आता मी इथे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तर प्लॉटवर आपण इथे थोडंसं आहे ना पीठ बुरबुरणार आहोत आणि व्यवस्थित इथे मी पुऱ्या लाटून घेणार आहे. तर इथे पीठ पण आपल्याला जास्त लावायचं नाही आहे आणि दोन ते तीन वेळा बेलन फिरवायचं आहे. जेवढं तुमच्या ॲडजस्टमेंट होईल पुरीची शेप त्यानुसार तुम्ही करा. तुम्हाला लहान मोठे तुम्ही ठरवू शकता. आणि इतक्या व्यवस्थित पद्धतीने मी फक्त चार दोन ते तीन वेळा फक्त बेलन फिरवलेला आहे आणि अशा जाडसर आपण इथे पुऱ्या ठेवणार आहोत. तर संपूर्ण पुऱ्या इथे लाटून झालेल्या आहे. चला तर तळून घेऊया. तर गॅसवर तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. आता हे तेल आपलं व्यवस्थित इथे गरम झालेलं आहे आणि या स्टेजला यामध्ये पुऱ्या ॲड करूया. तर मित्रांनो, आपण नॉर्मल पुऱ्या जशा तळतो ना अगदी तशाच इथे पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि टेम्परेचर थोडंसं हाय ठेवायचं, जेणेकरून पुऱ्या आहे ना व्यवस्थित इथे फुलतात आणि मध्ये मध्ये तुम्ही टेम्परेचर कमी जास्त करू शकतात क्रिस्पीसाठी. तर मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता सुरुवातीला टेम्परेचर मी गॅसचा हाय केलेला आहे. आता हाय फ्लेमवर आपल्याला या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे. आता मी याला दुसऱ्या साईडने पलटी करून घेणार आहे आणि व्यवस्थित स्लो गॅसवर इथे होऊ देऊया. सुरुवातीला अग्नीचं टेम्परेचर हाय ठेवायचं आणि आता आपल्याला थोड्याशा नॉर्मल अशा क्रिस्पी आणि नरम करायच्या आहेत. त्यासाठी ना आपल्याला इथे गॅसचं टेम्परेचर थोडंसं कमी करायचं आहे. आता या स्टेजला दोन्ही साईडने व्यवस्थित अशा या व्यवस्थित अशा फ्राय झालेल्या आहे. आता आपण या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, आणि जर तुम्हाला या स्टेजला तुम्हाला थोड्याशा कडक पुऱ्या हव्या असेल तर आणखी तिला दोन मिनटासाठी गॅसचं फ्लेम थोडी कमी करायची आणि तशाच ठेवायच्या, अलटीपलटी करायची आणि कडकसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या या कोथिंबीरच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला जवळून दाखवते, इतक्या सुरेख या झालेल्या आहे आणि तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा हिला नेऊ शकता आरामात.
तर मी तुम्हाला या पुऱ्या दाखवते जवळून, इतक्या सुरेख आणि क्रिस्पी झालेल्या आहे, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. तर तुम्ही या स्टेजला दुसरी बॅचसुद्धा अशीच आपण ॲड करून घेणार आहोत. तेलाचं टेम्परेचर हाय आहे हे लक्षात घ्या आणि हाय टेम्परेचर आपण चार पुऱ्या इथे सोडून घेणार आहे. जेवढ्या ॲड होतील तेवढ्या तुम्ही इथे सोडून घ्यायच्या. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही जर प्रवासामध्ये या पुऱ्या नेणार असाल तर दोन ते तीन दिवस आरामात या टिकतील किंवा चार दिवससुद्धा टिकतील. पण डिपेंड करतं की तुम्ही पीठ कसं मळता. तर मी पीठाचे संपूर्ण बारीक बारीक गोष्ट तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, त्या फॉलो करा. आणि पुऱ्या तळताना काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, त्या जेणेकरून तुमच्या पुऱ्या एक तर कडक, तुम्हाला कडक हव्या असेल तर त्या कशा करायच्या तेही सांगितलेलं आहे आणि नरम हव्या असेल तर त्याही सांगितलेल्या आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पुऱ्यांचं पीठ मळता तर त्याच्यामध्ये थोडं प्रमाणामध्ये तेल कमी घालावं, कारण की पुऱ्या या तेल पिऊन घेतात त्याच्यामुळे. अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीरच्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाच ते सात दिवस आरामात प्रवासामध्ये नेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट कळवा. चला आता पुढच्या व्हिडिओकडे वळूया. चला तर मंडळी, आता आपण आहे ना थेपले करून घेऊया. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की ज्यावेळेस आपण थेपल्याचं पीठ मळतो आणि त्याच्यात तेल घातलेलं असेल तर ते पीठ आहे ना खराब नाही होत किंवा नरम पडत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच आपण थोडं कडक पीठ मळायचं, जेणेकरून आपण ज्यावेळेस कोथिंबीरच्या पुऱ्या बनवतो तर ते हे पीठ जास्त वेळ राहिलं तरी ते का असं लूज पडत नाही, हे लक्षात घ्या. ते एक गोळा घेतलेला आहे आणि गोळ्याला व्यवस्थित असं पीठ लावून घेणार आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्हाला थेपले ज्या शेपमध्ये पाहिजे असेल तुम्ही त्या शेपमध्ये करू शकता, लहान मोठे जाड बारीक. तर मी ते ना पातळ पातळ असे लाटून घेणार आहे. तर व्यवस्थित किनार आपण इथे लाटून घेणार आहोत. तर जास्त काय आपण इथे शेप देत बसणार नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटलं ना तर सरळ सरळ एखाद्या चपातीसारखं लाटून घ्या. आणि स्टीलच्या डब्याने, असं कारीदार स्टीलचा डबा असतो त्याच्याने तुम्ही याला शेप देऊ शकतात. तर मित्रांनो मी येथे ना व्यवस्थित अशी किनार लाटून घेतलेली आहे, त्यामुळे मला काही जास्त इथे शेप द्यायची गरज वाटली नाही आणि व्यवस्थित आपला हा थेपला तयार झालेला आहे अशा पद्धतीने. तर याला जर जास्त राऊंड करायचं असेल तर एक तुम्ही डब्बा वगैरे घेऊ शकता आणि याला शेप देऊ शकतात. तर मित्रांनो येथे मी तवा ठेवलेला आहे, तवा आपला व्यवस्थित इथे गरम झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा, काही लावू शकतात. तर मी ते सुरुवातीला थोडंसं नॉर्मल इथे तूप लावलेलं आहे आणि तव्याचं टेम्परेचर हाय केलेलं आहे, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही थेपले बनवता त्यावेळेस हाय टेम्परेचर करावं लागतं, हे लक्षात घ्या, कारण की थेपले हे जास्त वेळ भाजायचे नसतात, नाही तर ते कडक होतात. आपल्याला हाय टेम्परेचरवर दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. फक्त गॅसची फ्लेम आहे ना दोन मिनिटांसाठी मधल्या वेळेमध्ये आपल्याला स्लो करायची आहे, तेही दाखवते कशा पद्धतीने. आता आपली एक साईड छान अशी होऊन गेलेली आहे, पुन्हा हिला दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया.
तर पुन्हा दुसऱ्या साईडने मी येथे पलटी करून घेतलेली आहे आणि या स्टेजला आता मी गॅसची फ्लेम थोडीशी स्लो केलेली आहे. तर मित्रांनो, येथे मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त दिवस ठेवणार असाल तर तूप लावा किंवा तेलही लावू शकता. तेलाने थोडं कडकपणा येतो आणि तुपाने थोडा सॉफ्टनेसपणा येतो. हे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे. प्रवासासाठी नेणार असेल तर तूप वापरा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. मग आठ ते पंधरा दिवस तुम्ही आरामात हे टिकू शकतात, पण शक्यतो आठ दिवसामध्येच या संपून जातात, एवढ्या टेस्टी ह्या होतात. तर मी ज्यावेळेस नेल्या त्यावेळेस ह्या दोन चार दिवसामध्येच संपून गेल्या होत्या, इतक्या सु सुरेख ह्या झालेल्या होत्या. तर असो, तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख हा थेपला झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, इतका मस्त हा थेपला झालेला आहे. तर आणखी एक बॅच मी येथे करून घेणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले प्रवासासाठी थेपले तयार झालेले आहे. तुम्ही आठ एक दिवस आरामात याला ठेवू शकता किंवा पंधरा दिवससुद्धा ठेवू शकता. डिपेंड करतं की तुम्हाला किती दिवस ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इतके सुरेख हे झालेले आहे आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये थंड करून घ्यायचं, जेणेकरून हे जास्त दिवस टिकतात. तर काही महत्त्वपूर्ण टिप्स मी तुम्हाला येथे देते. प्रवासासाठी नेणार असाल तर कॉटनच्या कपड्यामध्ये ज्यावेळेस करणार त्यावेळेस हे थंड करून घ्या आणि पंख्याखाली अजिबात ठेवायचं नाही, हे लक्षात घ्या, जेणेकरून तुमचे थेपले हे कडक होतात, कारण की ते ऑलरेडी पातळ असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले थेपले इथे तयार झालेले आहे. तर एकाच पिठापासून आपण आपण थेपले आणि कोथिंबीर पुरी दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.